नमस्कार, SangitasCookingCornerमध्ये आज आपण अगदी कमी तेल पिणारे, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट जाळीदार वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. बऱ्याच वेळेला काही जणांचे मेंदू वडे वातड होतात, तेल खूप पितात, तेलामध्ये सोडता येत नाहीत, व्यवस्थित आकार देता येत नाहीत. हलकं फुलकं पीठ होण्यासाठी काय करायचं अशा भरपूर छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं आणि बऱ्याच टिप्ससहित मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर मेंदूवड्यांची रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथे दोन वाटी एवढी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून अगदी रात्रभर मी भिजत ठेवली होती. दोन वाटी उडदाची डाळ हिचं वजनी प्रमाण हे तीनशे ग्रॅम एवढं आहे. डाळ आपल्याला अगदी नखे नखांमध्ये तुटेपर्यंत अशी व्यवस्थित अशी भिजवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर अगदी कोमट पाण्यामध्ये पाच ते सहा तास जरी तुम्ही भिजत ठेवली तरी चालेल. ही मी रात्रभर भिजत ठेवली होती. आता ही आपण एका चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया. मिक्सरमधून बारीक करून घेताना ह्याच्यामधलं पूर्ण पाणी काढून आपल्याला घ्यायचं आहे. पीठ अगदी घट्टसर आपल्याला मळून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी काढल्यानंतर हे पीठ अगदी आपल्याला जाळीदार वडे बनवण्यासाठी अगदी ह्याचं ह्याच्यामध्ये पाणी कमी असणं खूप गरजेचं आहे. तर हे मी डाळ आहे ती पूर्णपणे गाळून घेतलेली आहे. आता ह्या गाळलेली जी डाळ आहे ती आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. मिक्सरमधून बारीक करून घेताना शक्यतो इथं छोट्या भांड्याचा वापर करायचा आहे आपल्याला. मोठ्या भांड्यामध्ये व्यवस्थित बारीक होणार नाही, त्याच्यामुळे छोट्या भांड्यामध्ये अगदी ही डाळ पटकन बारीक होते. आता या भांड्यामध्ये आपण जवळजवळ तीन ते चार चमचे एवढी डाळ इथं बारीक करणार आहोत. डाळ बारीक करताना कमी पण डाळ घ्यायची नाही. जर कमी डाळ तुम्ही घेतली तर व्यवस्थित मिक्सरमधून ते बारीक होत नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी तीन ते चार चमचे मी इथं डाळ घेतलेली आहे आणि पाण्याचा अजिबात वापर न करता कमीत कमी पाणी वापरून इथे आपण डाळ ही अगदी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. ही डाळ आहे ती अगदी बारीक पण करायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची. तर मी इथं पाण्याचा अगदी एकच चमचा घातला होता, जो आपण पोह्यांसाठी वापरतो तो अगदी एक चमचा इथं वापरला होता. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही एक ते दोन चमचे इथं पाणी घालू शकता, पण जेवढं होईल तेवढं अगदी कमी पाण्याचा आपण इथं वापर करणार आहोत. जर तुम्ही पाणी जास्त वापरलं तर हे जे आपण वडे बनवणार आहोत ते अगदी जाळीदार होणार नाहीत आणि वातड होतात. तर तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. पाण्याचा इथे मी अगदी कमीत कमी वापर केलेला आहे आणि मस्त असं घट्टसर असं पीठ आपण हे दळून काढलेलं आहे मिक्सरमधून. तर भांड्यामध्ये अगदी मोठ्या भांड्यामध्ये आपण हे पीठ काढून घेणार आहोत की जेणेकरून हलवताना हे व्यवस्थित आपल्याला हलवता येईल. तर हाताला अगदी ओलसर हात करून घ्यायचा आहे आणि ओलसर हाताने हे पीठ मिक्सरमधून आपल्याला काढून घ्यायचं आहे. ओलसर हात केला की हे उडदाचं जे आपण दळून काढलेलं मिश्रण आहे ते हाताला चिपकत नाही. आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं घट्टसर आपण गोळा असा तयार केलेला आहे. अजिबात इथं पाण्याचा मी जास्त वापर केलेला नाही. अगदी ह्याच पद्धतीत तुम्हाला ही डाळ अगदी व्यवस्थित अशी बारीक करून घ्यायची आहे. तर इथं मी डाळ अगदी दोन वाट्या एवढी घेतलेली आहे आणि ह्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर तीनशे ग्रॅम एवढी डाळ आपण इथं वापरलेली आहे. आता या तीनशे ग्रॅम डाळीपासून जवळजवळ तीन ते चार जणांसाठी ह्याचे मेंदू वडे अगदी आरामात तयार होतात. तर डाळ आपण व्यवस्थित अशी बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमधून. आता ही बाहेर काढताना हात अगदी हलकासा ओलसर करायचा, म्हणजे हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं बाहेर निघतं. जर तुमच्याकडून मिश्रण आहे ते पातळ झालं तर तुम्ही इथं अगदी तांदळाचे एक दोन चमचेचं तांदळाचं पीठ असतं ते इथं तुम्ही ॲड केलं तरी चालेल. जर थोडंसं पातळ अजून झालं असेल तर एक चमचा अजून वाढवा आणि हे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्याला असं एकाच डायरेक्शननी व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. जेवढं हे मिश्रण तुम्ही फिरवून घ्याल अगदी तेवढे ह्याचे मेंदू वडे छान असे वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट स्पॉन्जी तयार होतात. तर अगदी हॉटेलसारखे जर तुम्हाला बनवायचं असेल तर हे मिश्रण आहे ते फेटणं खूप गरजेचं आहे, म्हणजेच फिरवून घेणं खूप गरजेचं आहे. तर व्यवस्थित असं आठ ते नऊ मिनटं छान असं मी हे मिश्रण फेटून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित अगदी हलकं फुलकं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण फेटताना थोडंसं हात दुखू पण शकतात, कारण जर ह-, हे मिश्रण सैल असेल तर फेटलं जातं आणि घट्टसर असेल तर हातही दुखण्याचे चान्सेस असतात. तर आपण इथं एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी हे पीठ आहे ते पाण्यावरती व्यवस्थित तरंगत आहे, म्हणजेच आपलं हे बॅटर आहे ते व्यवस्थित असं आपलं तयार झालेलं आहे. अजिबात हे पाण्यामध्ये मिक्स होत नाहीत. अगदी हे जे बॉल आहे ते व्यवस्थित असं पाण्यावरती तरंगत आहेत, म्हणजेच आपले हे वडे आहेत ते कुरकुरीत असे तयार होणार आहेत. अगदी कमी पाण्याचा वापर आपण इथं केलेला आहे. तर ह्याच्या अगदी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चॉप करून मी घेतलेला आहे.
ह्याच्यामध्ये
हा तुम्ही स्किपही करू शकता, पण कांद्यामुळे मेंदू वडे अगदी टेस्टी तयार होतात. त्याच्यानंतर घेतलेले आहे चार ते पाच हिरव्या मिरच्या मी इथं घेतलेल्या आहेत, कमी तिखटवाल्या मिरच्या इथं मी वापरलेल्या आहेत. त्याच्यानंतर पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं अगदी बारीक चॉप करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जिरं घेतलेलं आहे एक चमचा, जिरा पावडर आपल्याला इथं घालायचे नाही, अक्क जिऱ्याचा इथं वापर करायचा आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे इथं मीठ ॲड करायचं आणि हे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मी हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स केलेलं आहे, परंतु तुम्ही हे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. तर चमच्याने व्यवस्थित हलवता येत नाही, त्याच्यामुळे हे मिश्रण आहे ते मी हातानेच पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे, की जेणेकरून आपण जे मसाले घातलेले आहेत, मीठ वगैरे घातलेलं आहे, हे व्यवस्थित असं मिक्स होईल. मीठ आणि कांदा टाकल्यानंतर हे मिश्रण आहे ते हलकंसं पातळ होतं. तर हे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपण आता याचे वडे तयार करून घेऊया. त्याच्या अगोदर मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते.
कढई
घेताना शक्यतो पसरट असावी, म्हणजे तीन ते चार वडे आपल्याला अगदी आरामात तळता येतील. तर आपण इथं वडे तयार करून घेऊया. त्याच्या अगोदर अगदी हात ओलसर करायचा, म्हणजे वडे आपल्याला व्यवस्थित असे करता येतील. अगदी तुम्हाला ज्या आकारामध्ये वडे हवेत, मोठे हवेत, बारीक हवेत, त्या आकाराचा गोळा तुम्ही घ्या. व्यवस्थित असा एक सगळ्या बाजूनी गोल करून घ्यायचा आणि मध्ये अगदी अंगठ्याच्या साहाय्याने ह्याला होल करून घ्यायचा. अगदी परफेक्ट वडा आपला तयार झालेला आहे. पिठं आपण एकदम घट्टसर आहे पीठ, त्याच्यामुळे अगदी हे वडे आहेत ते व्यवस्थित असे गोलसर असे तयार होतात. पीठ जर पातळ असेल तर तुम्हाला हातावरती व्यवस्थित वड्यांचा आकार देता येत नाही. तर हे बघा मस्त असा गोळा तयार होतोय आणि अंगठ्याच्या साहाय्याने ह्याला मध्ये होल करायचा आणि व्यवस्थित असं हे आपण तेलावरती तळून घेणार आहोत. बऱ्याच लोकांना, बऱ्याच जणींना हातावरती वडे तयार करता येत नाहीत, तर मी इथे तुम्हाला एक दा हे सांगते, ट्रिक दाखवते. एक पळी घ्यायची, पळीला हलकंसं पाणी लावायचं.
आणि पाणी लावल्यानंतर तुम्हाला ज्या आकारामध्ये मेंदूवडा बनवायचा आहे अगदी त्या आकाराचा गोळा पळीवरती ठेवायचा आणि व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आणि मधोमध ह्याला अगदी हलक्या हाताने होल करून घ्यायचा. आणि हे मिश्रण आहे, हे हा जो मेंदूवडा बनवलेला आहे तो तेलामध्ये सोडून द्यायचा. आता तेलामध्ये सोडल्यानंतर आपण हे मेंदूवडे पूर्णपणे सेट होईपर्यंत हे असेच ठेवायचे. थोडा वेळ व्यवस्थित असे सेट झाल्यानंतरच हे मेंदूवडे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचे. तेलामध्ये टाकल्या टाकल्या मेंदूवडा अजिबात हलवायचा नाही, पूर्णपणे सेट होऊन द्यायचा आणि मगच अगदी हलक्या हाताने हे चमच्याच्या साहाय्याने उलटे पालटे करून घ्यायचे. अगदी मी हे मेंदूवडे आहेत ते मीडियम साईजमध्ये बनवलेले आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये मेंदूवडा हवा असेल अगदी त्या आकारामध्ये मेंदूवडा तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता मस्त असे टम्म फुगलेले आहेत, अगदी हे स्पॉन्जी आणि वरून कुरकुरीत असे तयार होतात. तर तेलाचं टेम्परेचर हे जास्त गरम पण नसावं आणि हे जे मेंदूवडे आहेत जर तेलाचं टेम्परेचर जास्त गरम असेल तर वरून करपले जातात आणि आतमध्ये ह्याचं पीठ तसंच राहतं. तर अगदी लो टू मीडियम गॅसवरती हे मस्त असे रंग बदलेपर्यंत छान असे कुरकुरीत होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मस्त असे आपले मेंदूवडे तयार झालेले आहेत आणि ह्या पद्धतीत तुम्हीही करून बघा. स्टेप बाय स्टेप फॉलो केली तर मेंदूवडे अजिबात बिघडणार नाहीत आणि हे मेंदूवडे आहेत ते अगदी मस्त असे तयार झालेले आहेत. तर हे मेंदूवड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Bye bye.